डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. राहुरी शहरामध्ये युवा नेते हर्ष तनपुरे मित्रमंडळाच्या वतीनं भव्य दहीहंडी सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. भागीरथीबाई शाळेसमोर झालेल्या दहीहंडी सोहळ्याचं उद्घाटन बाजार समितीचे सभापती तथा तनपुरे कारखान्याचे अध्यक्ष अरुण तनपुरे आणि युवा नेते हर्ष तनपुरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून झालं. तर या दहीहंडी सोहळ्यासाठी राहुरी शहरातील महिला वर्गासह नागरिकांनी मोठी गर्दी केली. नरेंद्र शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पाच मानवी थरांचा मनोरा रचून दहीहंडी फोडली गेली. दहीहंडी फुटल्यानंतर उपस्थितांनी हर्ष तनपुरे यांच्या नावाचा जयघोष करत जल्लोष केला. तर युवकांनी हर्ष तनपुरे यांना खांद्यावर घेत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी राहुरीकरांसाठी प्रथमच दहीहंडीसोबत सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. महाराष्ट्राचे प्रसिद्ध गायक सोनू साठे यांनी शिवाजी महाराजांवरील गीतानं कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यानंतर गायिका सुप्रियाताई सातपुते यांनीही आपल्या गीतांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. तर या कार्यक्रमाला राहुरीकरांनी भरघोस प्रतिसाद दिला.
आमच्या मित्रपरिवाराने पप्पू शेठ डहाळे, सोनू शेठ घोरपडे आम्ही सर्वांनी मिळून गोकुळाष्टमीचा कार्यक्रम माननीय श्री अरुण साहेब तनपुरे व हर्षदादा तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या प्रकारे कार्यक्रम आयोजित केला होता आणि राहुरीकरांनी, राहुरीतले सर्व नागरिकांनी, बंधू आणि भगिनींनी ह्या कार्यक्रमाचा पूर्ण लाभ घेतला. आणि प्रथमतः कार्यक्रमाची सुरुवात माननीय श्री अरुण साहेब तनपुरे यांनी आपल्या महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून व आरती करून सुरुवात केली आणि मान शिवाजी महाराजांना सर्व मित्रपरिवारांच्या वतीने मानवंदना देण्यात आली. तसेच राहुरीतील सर्व नागरिक, व्यापारी वर्ग, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पूर्ण संस्था यांनी कार्यक्रमासाठी आम्हाला जास्तीत जास्त प्रेरणा द्यायचं काम केलं. त्याच्यामुळे मी एक मित्र परिवाराच्या वतीने दहीहंडी उत्सव आपलं दहीहंडी उत्सवाच्या वतीने सर्वांना मनापासून सर्वांचे आभार मानतो आणि असेच सहकार्य राहुरीकरांच्या वतीने आम्हाला याच्या पूर्वी लाभलेले आहे आणि याच्यानंतर पण लाभावे अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
माझ्या सर्व मित्र परिवारानं आज एवढ्या मोठ्या भव्य दिव्य असं दहीहंडीचं आयोजन केलं, त्याबद्दल मनापासून या सर्वांचं ऋणी राहील. एवढी आमची नरेंद्र शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी सकाळपासून राहुरीच्या या आनंदात अत्यंत मोठ्या मनानं सहभाग घेतला आणि आपली दहीहंडीची जी परंपरा आहे, आपण सर्वजण वर्षभरापासून तयारी करता आणि वर्षानुवर्ष आपण कायम ठेवली, त्याबद्दल आपल्या सर्वांचा मनापासून आभार. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या मोठ्या अशा सणाच्या मी शुभेच्छा देतो. माझ्या मित्रपरिवारालाही मनापासून आभार.
हर्षदादा तनपुरे, अरुण साहेब तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली दहीहंडीचा मोठा कार्यक्रम झाला. लोकांनाही प्रतिसाद भरपूर दिला. प्रथम कार्यक्रम मोठा झाला राहुरीत. प्रथमच आयोजन केलं होतं अमोल शेठ काशीद, पप्पू शेठ डाळे, सोनूभाऊ घोरपडे. पुढच्या वर्षी मोठा कार्यक्रम करणार आहे. लोकांनी प्रतिसाद भरपूर दिलाय. इथून पुढे करू चांगला कार्यक्रम.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पाटील मेन्सवेअर अँड किड्सवेअरचे पप्पू डहाळे, काका हलवाई स्वीटचे अमोल काशीद, राजमुद्रा चायनीज आणि हॉटेल राजधानीचे सोनू घोरपडे यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचा राहुरीकरांनी मनमुराद आनंद लुटला. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.